असं वाटतंय की अचानकच आई माझी गावाला गेली. आता असं वाटतंय संध्याकाळ झाली की आता सकाळी येते का काय, सकाळ झाली की संध्याकाळी येते का काय. मला म्हणली विशाल जाऊन येते मी गावाला, तू हाय तवर, मग परत जा म्हण पुण्याला, अशी म्हणत होती. मी मग पुण्याला जायचं म्हणत होतो, पण काय सगळंच जाग्याला राहिलं.
आता बाळा आईची सर येत नाही ना. मी तर हां.
आईची येत नाही, पण काय करा, तुम्हाला बोललं की मला वाटतंय आईला बोलल्यासारखं.
कसं
त्या आता तुम्हाला त्या जी मनाचं काय सांगू माझ्या, लई मला असं जसं काय आईचं असं पोळल्यासारखं होतंय बघा सारखं. आज माझी आई कितीतरी संध्याकाळचं झोपलं की माझ्यापाशी गिलास दुधाचा घेऊन यायची आई.
हां.
तुम्हाला काय सांगू, माझी आई मला म्हणायची विशाल एवढं दूध पे. मी म्हणायचं नको मला पिऊ वाटत नाही, तरी बळबळ पाजायची, जेवायला बळ न घाल. तर काय सांगू, आज पुरणपोळीचा स्वयंपाक असला असता घरी माझ्या, तर म्हणलं आज भाकर कसं काय करावं म्हणून चपाती करून खाल्ली आम्ही आजी वडील.
हो.
असं वाटतंय तुम्हाला बोललं की तुमच्या आवाजात जसं काय मी आई संगच बोलतोय असं वाटतंय.
नाही.
असं फोन लावला तरी ठेवावं वाटत नाही फोन.
असं हां. मन तितकं खुलतं मन. मन खुलतं असं वाटत भाऊ आई नसल्यावर असं माणसाला वाटत हां.
मन हा असं वाटतं ना कुणाच्या पोटात शिरू काय करू, असं नुसतं भग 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 आहे बघा. समाधान कुठंच वाटत नाही मला. असं वाटतंय आईला दंड दिलेल्या जाग्यात तरी जाऊन झोपू का काय, तेवढ्या तेवढ्या जाग्यात मला शांत वाटन का असं वाटतंय.
आता ते कसं असतं बाळा, आईची माया ती वेगळीच असती.
हा स्वप्न पडलं तुम्हाला सांगतो, स्वप्न पडलं तव्यावर भाकर टाकताना माझ्या हाताला तवा भाजला.
आणि हां. आई भेटल्यासारखी वाटते.
भाजल्यावर दिवसभर बकबक केलं मी, रडत रडत बसलो. परत संध्याकाळी झोपल्यावर आई माझ्या साईडला येऊन असं दिसत होती, फ्रीज मधलं बर्फ, फ्रीजर मधलं बर्फ काढून हा माझ्या साईडला अशी बसली आणि माझ्या शर्टाची नाही का बाई असं वर गुंडी काढून बाई वर सरकावून माझी आई माझ्या साईडला बसून बर्फ लावत होती तेवढ्या तेवढ्या जाग्यात भाजल्या.
काढून.
आणि मी आईला बघतो, आई मला बघून हसती आणि लगेच जाग झाली.
हो. हां.
आजीने हाक मारली बाथरूमला जायचंय म्हणून.
आता कसं आहे बाळा, एवढं एवढं दुःख कोणाच्या वाट्याला येऊ नये. पण आता ते आलं त्याला नशिबाचं भोग, आता त्याला आपल्या भोगावंच लागतं.
लई अवघड आहे.
आपल्या जे नशिबात असलं तेवढं भोगावं लागतं. आणि आई हां.
नाही आई काय करावं मला काय समजत नाही बघा. तुम्ही आता असं वाटतंय काय तुम्ही सांगता आणि तिच्यावर उपाय लागन का असं वाटतंय कुणाला घरी असं वाटतंय दोन तीन कायच विचारू नका, आपला जीव घाण ठेवावं पण मला कोण आई देईन का वाटतंय.
आता
सगळं घरी आहे बघा, आईच्याच बाबतीत भिकारी आहे आम्ही एवढंच
पण आता ते असं झालं तुम्हाला निखळ उघड्यावर पडल्यासारखं झालं सगळ्यालाच.
झाले.
हां.
बहिणी नाही, मावशी नाही, काकी नाही, कोणी कोणीच नाही. आम्ही आई बापाशिवाय आम्हाला दोन भावंडाला कोणी नव्हतं.
ते आता नाही दैवन्याची पाखरासारखं झालं.
घरी म्हातार माणूस.
हां. अरे वाह! तो फोन केल्यावर मला पण असं होतं का किती बोलावं, म्हणजे मला पण माझ्या लेकरासारखंच माझ्या याच्यातून हे येतं आणि तू बोलला की मला पण सुद्धा तुला ऐकून रडायला येतं.
लय अवघड केली आहे आई, तुम्हाला काय सांगतो. एखाद दिवशी मी एकटाच रडलो, आई तू असं काय स्वयंपाक करून बाजूला झाले की ध्यान झालं, आई तू असं का केलीस, असं का सोडून गेलीस, असं कसं काळान तुला झडप घातलं. मला वाटत होतं आई तू असायची होतीस, पण तुझ्या जाग्यात मला यायचं होतं, पण मला आलं नाही. दुसरं काय नाही, खरंच आई असं वाटतं तुम्हाला बोलले की मग
हां, मी शांत होते.
का नाही तब्येतीची.
2 दिवस भाऊच्या मागे लागलो, मी आईला बोलतो. आई संग बोलतो.
हां.
भाऊ म्हणलं फोन लावून द्या बाया. ते म्हणले लावून देतो. मग त्यांनी आता लावलं मग.
आता जसं मनाची जर शीख समाधान होती माणसाच्या काही नाही तितकंच कणी बाळा तब्येतीची काळजी घे.
हा.
आणि तू जास्त हे केल्यावर मग त्या तुपले वडील किती खचून जाते आणखीन त्याला थोडा आधार द्यायचा.
काय
आणि तो बिन थोडं आता मनाला शांतता घ्यायची, काही गोष्टी विसरून जायच्या. आता ते तुला विसरावंच लागल. आणि ते विसर पाडल्याशी कसं मग तू जर आजारी पडला तर मग बाकीच्याचं कसं होईल?
काय मला सगळ्याच करायचं ठेवलंय बघ, पण आई राहिली असती तर बरं झालं असतं हो लई.
नाही जास्त बरं का. नाही हो, आता ते तर बरं झालंच असतं. पण दुसरी गोष्ट कसं आहे, तू जर आजारी पडा तर तू काही टेन्शन घेऊ नको. एक ना एक दिवस तरी देवाला तुपली माया येईनच कधीतरी. आणि चांगल्याच्या नशिबालाच येत असतं बाया. आणि इतक्या पण भगवंताला कधीतरी माया येईनच तुपली एक दिवस ना आपल्या बोलण्यावर लक्ष ठेवी.
लई बेकार झाले आई. काय तुम्हाला सांगू, मला असं वाटतं.
मग आपलं कधीतरी समज तुला लक्षात येईन समजा. मी गेले तरी आई काय म्हणतो ते तुपला काळ उजेडन तुपलं चांगलं होईल.
नको आई, तुम्ही तरी राहा आपलं दोन गोष्टी आईच्या माघारी दोन गोष्टी बाळा बाळा विशाल विशाल म्हणून बोलायला. तुम्ही बोलले की खरंच आई मला आई बोलल्यासारखं वाटतंय. तुम्हाला खरं सांगतो मी आज खोटं बोलत नाही.
नाही नाही बाळा, तुला आता काय हां, तुला इसरत थोडा करावंच लागन. दर्शिक डोक्यातून काढायचं. दर्शिक हरिपाठ घ्यायचा, काही देवाचं नामस्मरण करायचं. त्याच्यातून सनी माणसाला देव लय मोठी साथ देतो बरं का.